नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुप्रभात. कसे आहात सगळे?
Teacher.
Good good morning.
Good morning.
Good morning.
हा बघा, हा मी
Good morning teacher.
Good morning.
Good morning good morning. मी Anita Anil Chaudhari, Nadkarni park Marathi शाळा क्रमांक एक व माझे सहकारी श्रीमती श्वेता जोगळेकर आपले सगळ्यांचे या ऑनलाईन पाठामध्ये स्वागत करीत आहोत.
Morning teacher.
आज आपण सामान्य विज्ञानाचा स्थितिक विद्युत हा धडा थोडक्यात बघणार आहोत, उजळणी म्हणून घेणार आहोत. तर त्याला आपण आता सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी विद्युत प्रभार, आपल्या पाठाचं नाव आहे स्थितिक विद्युत. तर प्रत्येक वस्तू ही पदार्थाची बनलेली आहे. तुम्हाला मागच्या वेळेला मी खडूचं उदाहरण दिलं होतं. तर ह्या ज्या वस्तू आहे त्या पदार्थापासून बनलेल्या असतात आणि पदार्थ अतिसूक्ष्म कणापासून बनलेला असतो, त्याला आपण म्हणतो अणू. तर हा जो अणू असतो, हा अणू याच्यामध्ये ऋण प्रभारित भाग आणि धन प्रभारित भाग असतो. जो ऋण प्रभारित असतो तो चल असतो. चल असतो म्हणजे काय असतो? फिरणारा असतो. आणि हे जे दोन्ही बघा आकृतीमध्ये जे ऋण प्रभारित कण आहेत ते अणूच्या केंद्राभोवती फिरतायत आणि जे धन प्रभारित आहेत ते एका ठिकाणी स्थिर आहेत. तर अशा प्रकारे दोन्ही प्रभार म्हणजे जेवढे ऋण प्रभार आहेत तेवढेच धन प्रभार आहेत आणि म्हणून त्यांची जी संख्या आहे ती संख्या सारख्या प्रमाणात होते आणि म्हणून अणू हा विद्युत दृष्ट्या उदासीन असतो, म्हणजे तो ऋणही नसतो आणि धनही नसतो विद्युत दृष्ट्या. लक्षात आलं तुमच्या? हा, पुढे बघा, विद्युत प्रभाराचे दोन भाग असतात, एक धन प्रभार आणि एक ऋण प्रभार.
हो.
धन प्रभार आपण बेरजेच्या चिन्हाने दाखवतो आणि ऋण प्रभार हा वजाबाकीच्या चिन्हाने दाखवतो, म्हणजे प्लस आणि मायनस. धन हा स्थिर असतो आणि ऋण प्रभार चल असतो. आता आपण पुढे बघणार आहोत. बघा, धन प्रभारित वस्तू आणि ऋण प्रभारित वस्तू कशी असते ते आपण आता पुढच्या स्लाइड मध्ये बघणार आहोत. बघा, या आकृतीमध्ये धनप्रभार आणि ऋणप्रभार दाखवलेले आहे. हा, जेव्हा सारखे असतात तेव्हा ते उदासीन असतात. धनप्रभार बघा जे आहेत ते चार झाले होते, म्हणजे तो धनप्रभारित झाला. आणि जेव्हा ऋणप्रभार जास्त असतात तेव्हा ते ऋणप्रभारित वस्तू आहे असं म्हटलं जातं, ती वस्तू ऋणप्रभारित होते. बघा दिसलं तुम्हाला? हा ही हा ही ऋणप्रभारित वस्तू झाली. आता पुढच्या भागामध्ये बघा, पुढच्या स्लाइड मध्ये आपण विद्युत प्रभाराचे काही नियम आहेत ते आपण अगदी थोडक्यात बघूया. आपण जर रेशमी कांडी घेतली, ती जर काचेची कांडी घेतली आणि ती रेशमी कापडावर घासली तर फक्त टोक घासायचं, त्या टोकावर विद्युत तयार होतो, स्थितिक विद्युत तयार होतो. आणि ती कांडी, काचेची कांडी आपण टांगली, दुसरी एक काचेची कांडी घेऊन आपण घासली आणि त्याच्याजवळ नेली तर आकृतीमध्ये तुम्हाला दिसतंय बघा, त्या दोघांमध्ये काय होतं बघा, बाणाची टोकं अशी आहेत, म्हणजे त्यांच्यामध्ये प्रतिकर्षण होतं. त्या काचेच्या कांड्या समान विद्युत प्रभार असल्यामुळे एकमेकांना दूर सारतात. ज्या वेळेला आपण कंगवा केसांमधून फिरवतो, कागदांच्या कपट्यांजवळ येतो, त्यावेळेला कागदांचे कपडे प्रभारित नसतात, ते चिकटतात, म्हणजे त्याच्यामध्ये ज्या प्रभारित वस्तू असतात त्या आकर्षून घेतात. आता दुसरा जो नियम आहे तो बघा, प्लॅस्टिकची कांडी लोकरी कापडावर आपण घासली तर ती जी प्लॅस्टिकची कांडी आहे ती ऋण प्रभारित होते. हा, आणि आपण टांगलेली जी आहे त्याच्यावर धन प्रभारित होतात. ह्या जर दोन्ही एकमेकांजवळ नेल्या तर त्यांच्यामध्ये काय होतं, आकर्षण होतं. म्हणजे विद्युत प्रभाराचे तीन नियम आपण पाहिले. कोणते? तर विद्युत प्रभारित वस्तू प्रभार नसलेल्या वस्तूंना आकर्षित करतात, समान विद्युत प्रभारांमध्ये प्रतिकर्षण होते. आणि आत्ताच आपण पाहिलं की जर विजातीय प्रभार असतील, वेगवेगळे असतील तर त्यांच्यामध्ये आकर्षण होतं. आता आपण पुढे बघूया. बघा, घर्षण विद्युत आणि स्थितिक विद्युत. घर्षण विद्युत म्हणजे काय? तर घर्षणामुळे निर्माण होणाऱ्या विद्युत प्रभाराला घर्षण विद्युत म्हणतात. उदाहरण तुम्हाला चित्रामध्ये दिसतंय बघा, कंगवा केसांवर घासला जातो, त्यामुळे त्याच्यामध्ये घर्षण विद्युत तयार होते. आणि हाच कंगवा घासल्यानंतर जो विद्युत प्रभार होतो तो त्याच टोकाला राहिल्यामुळे, स्थिर राहिल्यामुळे तो जर कंगवा आपण कागदांच्या कपट्यांजवळ नेला तर त्या ठिकाणी कागदांचे कपटे कंगव्याला कंगव्याकडे आकर्षित होतात आणि याला म्हणतात स्थितिक विद्युत प्रभार. हा स्थिर राहतो म्हणून त्याला स्थितिक विद्युत प्रभार असे म्हणतात. घर्षणामुळे हा निर्माण होतो. समजलं तुम्हाला? हा, आता पुढे बघूया आपण विद्युत प्रभार निर्माण करण्याच्या दोन पद्धती. एक आपण पाहिलेली होती स्पर्श पद्धती आणि दुसरी पाहिलेली होती प्रवर्तन पद्धती. चित्रामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल बघा, पहिल्या आकृतीमध्ये आहे स्पर्श पद्धती, म्हणजे विद्युत प्रभारित वस्तू दुसऱ्या प्रभार नसलेल्या वस्तूला स्पर्श केला तर त्या प्रभार नसलेल्या वस्तूमध्ये प्रभार निर्माण होतो आणि ती वस्तू प्रभारित होते. जर आपण कंगवा केसांमध्ये फिरवला आणि तो कंगवा दुसऱ्या कंगव्याजवळ नेला आणि तो दुसऱ्या कंगव्यामध्ये निर्माण झालेला जो विद्युत प्रभार आहे त्यामुळे कागदांचे कप्पे आकर्षिले जातात. हा विद्युत प्रभार कशामुळे निर्माण झाला तर आपण विद्युत प्रभारित वस्तूने स्पर्श केला दुसऱ्या कंगव्याला, म्हणून दुसऱ्या कंगव्यामध्ये हा विद्युत प्रभार निर्माण झाला. दुसरी जी पद्धत आहे बघा ती आहे प्रवर्तन पद्धत. प्रवर्तन पद्धतीमध्ये प्रत्यक्ष स्पर्श होत नाही. प्रभारित वस्तू जर आपण पाण्याच्या छोट्याशा प्रवाहाजवळ नेली तर तो जो प्रवाह आहे तो प्रवाह कंगव्याकडे आकर्षित होतो, म्हणजे थोड्या वेळापुरता त्याच्यामध्ये तात्पुरता प्रभाव निर्माण होतो. बघा कंगवा नेला की काय होतंय बघा, आकर्षित होते की नाही?
ওটা পঞ্চে পাতলা এরকম লাই
हा, तर ही ही आहे प्रवर्तन पद्धती. आता पुढे आपण बघूया हा जो विद्युत प्रभार आहे तो विद्युत प्रभार ओळखण्यासाठी एक उपकरण केलेलं असतं, ते आपण आता ह्या आकृतीमध्ये बघूया. पुढची जी आकृती आहे याच्यामध्ये सुवर्णपत्र विद्युतदर्शी दाखवलेली आहे. विद्युत प्रभार जर ओळखायचा असेल तर ही वापरली जाते. यामुळे प्रभारित वस्तू जर वरच्या धातूच्या चकतीजवळ नेला तर तो प्रभार त्या धातूमधून प्रभारित होऊन खाली जे सुवर्णपत्र तुम्हाला दाखवलेले आहे त्या सुवर्णपत्राजवळ जाऊन दोन्ही सुवर्णपत्रामध्ये सारख्या प्रकारचा विद्युत प्रभार निर्माण होतो आणि ते पानं एकमेकांपासून दूर जातात.
हा, आणि जर प्रभार नसेल तर ती पानं मिटलेली असतात. आपण जर याला बोटाने स्पर्श केला तर आपल्या बोटाद्वारे, आपल्या शरीराद्वारे तो जमिनीमध्ये प्रभार निघून जातो आणि पानं पूर्वीसारखीच मिटलेली किंवा जवळजवळ आलेली आपल्याला दिसून येतात. तर विद्युत प्रभार ओळखण्यासाठी हे उपकरण वापरले जातं. याची रचना आकृतीत दाखवल्याप्रमाणे असते. पुढे आपण बघणार आहोत, बघा विद्युत प्रभार आहे. या विद्युत प्रभाराला आपण धन आणि ऋण प्रभार म्हणतो, परंतु ही जी नावं आहे ही नावं बेंजामिन फ्रँकलिन यांनी दिलेली. यांनी पतंगाचा उपयोग करून प्रयोग केला आणि त्या प्रयोगावरून वीज म्हणजे विद्युत प्रभाराचे रूप आहे हे त्यांनी सांगितले.
ह्या काढा आणि ह्या.
म्हणजेच म्हणजेच विद्युत प्रभार आणि घर्षणाने विद्युत झालेला जो प्रभार असतो तो प्रभार आणि आकाशामध्ये जी वीज चमकते त्या विजेचं रूप हे सारखंच असतं. या ज्या घटना असतात त्यातलं जे शास्त्रीय तत्व आहे ते सारखंच असतं, हे बेंजामिन फ्रँकलिन यांनी दाखवून आपल्या प्रयोगाद्वारे स्पष्ट केलं. आता पुढे आपण बघणार आहोत, बघा वीज चमकणे आणि वीज पडणे. वीज चमकणे वीज चमकणे ही जी घटना आहे ही घटना कशी होते तर आकाशामध्ये ढग असतात, पाण्याची वाफ होते, पाण्याची वाफ होऊन आकाशामध्ये ढग जातात, त्या ढगांमध्ये बाष्प असतं. दोन ढग किंवा एकाच ढगामध्ये ही क्रिया घडून येते. ही फार गुंतागुंतीची क्रिया असते आणि यामध्ये विद्युत प्रभारित आकर्षणामुळे म्हणजे धन आणि ऋण हे घर्षणामुळे म्हणजे दोन ढग एकमेकांना घासले जातात किंवा हवा आणि ढग याच्यामध्ये घर्षण होतं आणि त्याच्यामध्ये विद्युत प्रभार निर्माण होतो आणि त्यामुळे विद्युत प्रभारातील आकर्षणामुळे ढगातील ऋणप्रभार जमिनीकडे ओढले जातात, प्रत्यक्ष पडत नाही. पण त्याच वेळेला आपल्याला आकाशात ती जी वीज आहे ती चमकलेली आपल्याला दिसून येते. पहिल्या आकृतीत बघा, तुमच्या डावीकडच्या आकृतीमध्ये वीज चमकणे ही क्रिया आपल्याला दाखवलेली आहे. याच्यामध्ये प्रत्यक्ष ती वीज खाली पडत नाही, ती फक्त ओढली जाते आणि त्यावेळेला प्रचंड उष्णता, ध्वनी हे निर्माण होत असतं. प्रकाश सुद्धा आपल्याला निर्माण होताना दिसतो आणि म्हणून आपल्याला आकाशामध्ये ते चमकताना दिसतं. आता ही जी वीज आहे, ही जी विद्युत प्रभार आहे, दुसरी आकृती बघा, या दुसऱ्या आकृतीमध्ये जो प्रभार निर्माण झालेला आहे तो प्रवर्तनाने झालेला आहे.
म्हणजे प्रत्यक्ष त्या ठिकाणी त्यावेळेला ढगांमध्ये ऋण प्रभार आणि धन प्रभार होतात. ऋण प्रभार खालच्या बाजूला असतात, येतात आणि जमिनीवर ज्या वेळेला ते जास्त प्रमाणात धन प्रमाण म्हणजे धन येतात प्रभार, त्यावेळेला ते आकर्षिले जातात आणि आकर्षिले जाऊन प्रवर्तनाने हा जो विद्युत प्रभार आहे हा विद्युत प्रभार जमिनीकडे ओढला जातो, प्रवाहित होतो आणि तो प्रवाहित झाल्यामुळे प्रचंड असं नुकसान होतं. हा प्रवाहित होताना झाडांवर किंवा जर मोठी इमारत असेल त्यांच्यावर हा प्रवाहित होतो आणि खूप मोठं नुकसान यामुळे होतं. तर ह्या ज्या विजा असतात ही घटना एवढ्या पटकन होते की याला सेकंदाचा सुद्धा वेळ लागत नाही. समजलं तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, बाळांनो? बघा पुढे आहे हे जे वीज पडते ती वीज त्याच्यापासून संरक्षण व्हावं म्हणून आपण तडित रक्षकाचा वापर करतो. तडित रक्षक म्हणजे काय असतं, तर एक तांब्याची पट्टी असते. ही जी पट्टी आहे ही इमारतीच्या टोकाला लावलेली असते आणि तिचे दुसरं जे टोक असतं ते जमिनीत असतं. त्यामुळे ज्या वेळेला
किती वाजले तेवढं सांगा मला एकदा.
वरून ढग जातात त्यावेळेला तो ढगांमध्ये विद्युत प्रभार निर्माण झालेला तो त्या टोकांकडे तडित वाहकाच्या वरच्या टोकाकडे आकर्षित होतो आणि तो त्या तांब्याच्या तारेमधून पट्टीमधून तो जमिनीकडे येतो आणि जे होणारं जे नुकसान असतं ते नुकसान होत नाही. त्याच्या आजूबाजूच्या ज्या इमारती असतील त्या इमारती ह्या तडित रक्षकामुळे सुरक्षित राहतात. तर आपण आपल्या घराला सुरक्ष म्हणजे सुरक्षित करण्यासाठी आजूबाजूला तडित रक्षक लावलेला आहे किंवा नाही हे बघणं आवश्यक असतं आणि जर लावलेलं नसेल तर आपण ते लावू शकतो. तर बाळांनो, असा आपला स्थितिक विद्युत हा पाठ होता. समजला तुम्हाला थोडक्यात?
हो बाई, समज.
हा, आता आपण एक तुमच्या आवडीचा जो कार्यक्रम आहे तो आपण सुरू करणार आहे. आपण एक स्पर्धा घेणार आहोत. हम्म
कोणती बाई?
आपण प्रश्नोत्तर प्रश्नमंजुषा म्हणून घेणार आहोत. हा, कोण बनेगा स्कॉलर. जोगळेकर मॅडम,
हा हा आहे मी आहे.
याचे नियम तुम्हाला माहिती आहेत ना
हो हो.
हो टीचर.
बाळांनो? हा, एक प्रश्न विचारला जाईल. दोन गट केलेले आहेत. पहिला जो गट आहे मुलांचा, त्या गटाला आपण न्यूटनचं नाव दिलेलं आहे. जो मुलींचा गट आहे त्या गटाला बेंजामिन फ्रँकलिन या शास्त्रज्ञाचं नाव दिलेलं आहे. आपण सुरुवात कुठून करूया बाळांनो? तीस सेकंदासाठी प्रश्न विचारला जाईल. जर त्या तीस सेकंदामध्ये नाही सांगता आला तर तो प्रश्न दुसऱ्या गटाला विचारला जाईल. हा, आणि त्याला तो मार्क, तो गुण देण्यात येईल. तर आपण सुरू करूया. तयार आहात? मुलांचा गट कोणता? मुलांचा गट कोणता? न्यूटन. आणि मुलींचा गट बेंजामिन फ्रँकलिन.
न्यूटन.
लक्षात आलं? हा, कोणापासून सुरुवात करूया? जोगळेकर मॅडम, तुम्ही गुण देताय?
हो हो हो.
हा हा, चला आपण सुरू करूया.
बघा मुलांनो, एक मिनिट मुलांनो, इकडे लक्ष द्या.
पासून.
प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत बरं का. किती गुण आहेत प्रत्येक प्रश्नाला?
दोन.
दोन गुण आहेत. आणि जर तुमचं उत्तर चुकलं किंवा तुम्हाला वेळेत उत्तर देता आलं नाही तर तो प्रश्न दुसऱ्या गटाकडे जाईल आणि त्या गटाला एक बोनस गुण दिला जाईल.
दोन गुण.
आलं लक्षात?
हो.
त्यामुळे वेळेत उत्तर देणं हे महत्वाचं आहे.
तीस सेकंदामध्ये बरोबर द्यायचं आहे. तर आपण पहिला प्रश्न बघूया. बघा तुमच्या स्क्रीनवर दिसेल, वस्तूवर प्रभार स्थिर राहिल्यामुळे त्यांना टिंबटिंब म्हणतात. चार पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. मुलांनी उत्तर द्यायचं आहे न्यूटन या गटाने.
स्थितिक विद्युत प्रभार.
तुमचा वेळ सुरू झालेला आहे. बरोबर. आता आपण उत्तर बघूया, बरोबर आहे का?
तीस.
बरोबर आहे.
Yes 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 yes
हा, मुलांचं अभिनंदन, न्यूटन गटाचं अभिनंदन.
ये ये.
आपल्याला उत्तर दिलेलं आहे बघा कॉम्प्युटरने, स्थितिक विद्युत प्रभार. हा, आता त्या गटाला दोन मार्क मिळालेले आहेत. दुसरा प्रश्न आहे बघा, काचेची दांडी रेशमी वस्त्रावर घासली तर दांडीवर विद्युत प्रभार निर्माण होतो. मुलींनी उत्तर द्यायचंय.
बरोबर.
दोन.
थॉमस गटाला सुद्धा दोन गुण मिळालेले आहे. आता तिसरा प्रश्न बघा. चार पर्याय तुम्हाला दिलेले आहेत.
टीचर.
हा, मुलांनी द्यायचंय.
प्रतिकर्षण.
बोला.
प्रतिकर्षण.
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 बरोबर, अभिनंदन. बघा कॉम्प्युटरने उत्तर दिलेलं आहे प्रतिकर्षण. टाळ्या वाजवायच्या. आता बघा चौथा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसणार. विद्युत दृष्ट्या अणू टिंबटिंब असतो. द्या उत्तर. चौथा प्रश्न आहे.
वेळ संपलेली आहे, वेळ संपलेली आहे.
थॉमस, हा संपली आहे. आता न्यूटन या गटाने उत्तर द्यायचे, मुलांनी उत्तर द्यायचे, त्यांना बोनस गुण मिळणार.
उदासीन.
धन्यवाद.
धन्य.
उत्तर चुकलेलं आहे की नाही ते आपण आता बघूया.
उदासीन. उदासीन.
बघा स्क्रीनवर.
अनेक.
उदासीन. हा, विद्युत प्रभार दृष्ट्या अणू उदासीन असतो. धन आणि ऋण प्रभार सारखे असतात. या गटाचं उत्तर कोणालाही देता आलं नाही. आता पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा पाचवा प्रश्न.
मी सांग.
घर्षणामुळे निर्माण.
मुळे निर्माण होणाऱ्या विद्युत प्रवाहाला
न्यूटन गटाने उत्तर द्यायचे.
विद्युत घर्षण विद्युत.
म्हणून म्हणतात. घर्षण विद्युत.
आपण उत्तर बघूया.
गर्जन विद्युत.
बघा कॉम्प्युटर आपल्याला काय उत्तर देतंय.
घर्षण.
एकदम बरोबर, एकदम बरोबर.
घर्षण विद्युत.
शाबास, टाळ्या. अभिनंदन. हम्म? आता पुढचा आपण प्रश्न बघूया. बघा मुलींनी द्यायचंय थॉमस गटाने. विद्युत प्रभार ओळखण्यासाठी टिंबटिंब साधे उपकरण आहे. कोणते उपकरण वापरतो आपण? चार पर्याय दिलेले आहेत. एक पर्याय त्यातला बरोबर आहे, तो पर्याय सांगा.
सूक्ष्म दर्शक.
सूक्ष्मदर्शक.
आपण बघूया बरोबर आहे का?
सूक्ष्मदर्शक.
हो.
आपण बघूया कॉम्प्युटर काय उत्तर देतो.
सूक्ष्म.
काय उत्तर आलं बाळांनो?
सुवर्णपत्र विद्युत.
सुवर्णपत्र विद्युतदर्शी. आपण त्याची रचना पण आता पाहिली. हा, पुढचा प्रश्न बघा.
वीज हे विद्युत प्रभाराचे रूप आहे हे या शास्त्रज्ञाने सह केले.
Franklin. Benjamin Franklin.
कोणी केले?
खेल्स. दोन
उत्तर काय तुमचं?
Benjamin Frank.
Benjamin Franklin.
हा, वेळ संपलेला आहे बघा. उत्तर बघूया आपण. एकदम बरोबर, अभिनंदन.
Yes.
आता आठवा प्रश्न पुढच्या गटाला बघा.
Voice win. Now.
विजेच्या ऊर्जेमुळे हवेतील ऑक्सिजनचे टिंबटिंब मध्ये रूपांतर होते. Nitrogen, ozone, carbon dioxide, carbon monoxide. कशामध्ये रूपांतर होते बाळांनो?
ओझोन.
एकदम बरोबर. उत्तर बरोबर दिलेलं आहे का नाही ते आपण बघूया.
Carbon dioxide.
बरोबर.
Ozone.
एकदम बरोबर, शाबास.
Ozone. Ozone. या.
पुढचा नववा प्रश्न बघा. त्याच्या पुढच्या गटाला
तडित वाहन म्हणजे टिंबटिंबची एक लांब पट्टी असते.
तडित वाहक म्हणजे टिंबटिंबची एक लांब पट्टी असणे. लाकडाची, तांब्याची, रबराची, प्लॅस्टिकची.
रबडा.
चारही पर्याय तुमच्या समोर आहेत.
तांबे.
तांब्याची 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 तांब्याची
हा, उत्तर बघूया आपण.
प्लास्टिकची.
तांब्याची.
उत्तर बघूया. कोणतं उत्तर लॉक करायचं?
तांब्याची.
तांबे.
बरं, कॉम्प्युटरने आपल्याला बरोबर उत्तर दिलेलं आहे, अभिनंदन.
तांब
आता शेवटचा प्रश्न बघूया, दहावा. विद्युत प्रभाराचे प्रकार किती?
विद्युत प्रभाराचे प्रकार किती?
दोन
चार पर्याय तुम्हाला दिलेले आहेत.
दोन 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 दोन.
दोन प्रकार आहे.
बघूया कॉम्प्युटर बरोबर उत्तर देते का बघा.
दोन.
हा,
नो नो नो.
चार.
चार.
चार चार.
चार.
दोन. काय आहे उत्तर? दोन आहे. हा, तर अशा प्रकारे बघा आपण दहा प्रश्न घेतले. आपलं आपण कोणता संघ विजयी झालेला आहे ते आपण बघूया. दोन हे उत्तर बरोबर आहे. हा, जोगळेकर मॅडम,
झालं.
Yes.
बघा मुलांनो, न्यूटन गट आणि बेंजामिन फ्रँकलिन या दोन गटांमध्ये स्पर्धा झाली. तुम्ही खूप छान भाग घेतला, छान उत्तरं दिली. तर या गटा या स्पर्धेमध्ये न्यूटन गट दहा गुण मिळवून विजयी झालेला आहे आणि बेंजामिन गटाला सहा मार्क सहा गुण
न्यूटन गटाचं अभिनंदन.
Thank you teacher.
मिळालेले आहेत. त्यांचा चौथा प्रश्न आणि सहावा प्रश्न चुकलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचे चार मार्क चार गुण याच्यामधून कमी झालेले आहेत. तरी सुद्धा तुम्ही भाग घेतला याच्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन.
Thank you teacher.
गटाचं सुद्धा अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला दिवाळीची सुट्टी उद्यापासून लागणार आहे.
Bye madam.
तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मजा करा आणि
Madam, तुम्हाला पण खूप खूप
Same to you.
जोमाने काम करा.
शुभेच्छा.
धन्यवाद.
Bye madam.